नमस्कार, स्वागतम सुस्वागतम. अगदी थोड्याच वेळात या स्पर्धेचा महाअंतिम बक्षीस वितरण सोहळा आपण संपन्न करणार आहोत. आपण पाहतोय आपण पाहत होतो गेले दोन दिवस या स्पर्धेचा थरार वैभव चषक दोन हजार पंचवीस दशक्रोशीतील मातब्बर आठ संघ आणि आठ संघांमधून दोन तुल्यबळ संघ विजेत्या आणि उपविजेत्या क्रमांकावर समाधान प्राप्त करतायत. अर्थातच ओळ ओवळाई पालववाडी क्रिकेट संघ महाअंतिम विजेता संघ, तर दशावतार योद्धा अणाव क्रिकेट संघ उपविजेते पदावर समाधान मानावं लागतंय. मात्र या स्पर्धेचा अंतिम सामना जसा व्हावा अगदी तसाच अंतिम सामना शेवटच्या चेंडूपर्यंत गेला आणि तो त्याच्यासाठी त्यासाठी या दोनही संघातील सर्व खेळाडूंना खूप खूप धन्यवाद असतील. या स्पर्धेचा शेवट खूप गोड झाला आणि या सगळ्या स्पर्धेमध्ये आठ संघ या संघ मालकांना खूप खूप धन्यवाद. आपण दर्जेदार संघ या स्पर्धेच्या निमित्तानं दाखल केलेत. सर्व खेळाडू जे दशक्रोशीतून आयकॉन खेळाडू म्हणून खेळले त्यांच्या साथीला अनुभवी आणि नवीन खेळाडू तुमचं देखील या स्पर्धेच्या महाअंतिम बक्षीस वितरण सोहळ्यानिमित्त मनस्वी मनस्वी धन्यवाद.
स्पर्धेच्या निमित्तानं आमच्या सर्व मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. अगदी थोड्याच वेळात महाअंतिम बक्षीस वितरण सोहळा आपण सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत शुभ हस्ते संपन्न करत आहोत. शिवसेना शाखा अणाव पुरस्कृत आणि दशावतार योद्धा व ओवळाई पालववाडी अणाव आयोजित वैभव चषक दोन हजार पंचवीस ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा थरार. दशकृषीतील वलयांकित नावं, तारे सितारे ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेटमधील हे मातब्बर संघ आणि या संघांमधून अनुभवी खेळाडूंबरोबरच नवीन खेळाडूंसाठी हक्काचं व्यासपीठ अर्थातच दशकृषी प्रीमियर लीग वैभव चषक दोन हजार पंचवीस. शब्दसुमनांनी शब्दपुष्पांनी या स्पर्धेच्या निमित्तानं आम्हाला लाभलेले आमच्या गावातील प्रथम नागरिक, सर्व प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिकांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आपणा सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. शुभ हस्ते या स्पर्धेचं आपण महाअंतिम बक्षीस वितरण सोहळा संपन्न करत आहोत. ही स्पर्धा आपण पाहत होतो SindhudurgTenniscricketliveच्या माध्यमातून. Shekhar Parab आणि चिंतामणी परब यांच्या माध्यमातून संयोजन, चित्रण आणि प्रसारण. स्पर्धेसाठी लाभलेले ओमप्रकाश आंगणे हे समालोचक, त्यांच्या साथीने विवेक परब, दोन पंच सुजयजी पाटकर आणि त्यांच्या साथीने अनिलजी पालांडे, दोन महाअंतिम विजेते उपविजेता संघातील संघनायक आणि मालक यांना विनंती, आपण व्यासपीठावर यावं. ही संपूर्ण स्पर्धा आपण पाहिली, ज्यामध्ये रोख रक्कम पंधरा हजार पंचवीस व आकर्षक विजेता चषक, द्वितीय पारितोषिक रोख रुपये अकरा हजार पंचवीस व आकर्षक उपविजेता चषक.
असं नाही, असं नाही.
वैयक्तिक बक्षिसांमध्ये सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मालिकावीर चषक, फलंदाज, गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक चषक, त्याचप्रमाणे प्रत्येक सामन्यातील सामनावीर चषक ही सर्व पारितोषिकं, रोख रक्कम आणि आकर्षक चषक हे या स्पर्धेसाठी लाभले होते. या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय श्री लीलाधरजी अनावकर साहेब यांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे जी सन्मान चिन्ह आठ संघांसाठी आपण स्पर्धा सहभाग सन्मान चिन्ह पाहिली होती ती सन्माननीय संतोषजी बागवे यांच्या माध्यमातून पुरस्कृत केली गेली होती. ही संपूर्ण स्पर्धा आजच्या दिवसात आपण YouTube live Sindhudurg tennis cricket लाईव्हच्या माध्यमातून सर्वदूर प्रसारित आणि चित्रित केली, ती पुरस्कृत केली आहे अर्थातच अथर्वजी अनावकर यांच्या माध्यमातून. सर्व बक्षीसदात्यांचे, सर्व पुरस्कर्त्यांचे आम्ही या महाअंतिम बक्षीस वितरण सोहळ्याच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतोय. प्रथमतः आपण या स्पर्धेचं महाअंतिम बक्षीस वितरण सोहळ्याला सुरुवात करत असताना मान्यवरांचे शब्दसुमनांनी, शब्दपुष्पांनी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. मी विनंती करतो या स्पर्धेच्या निमित्तानं मित्रमंडळाच्या वतीनं आपण प्रथमतः सन्मान साकारूयात या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच लीलाधरजी अनावकर यांचा मी संतोषजी बागवे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करूयात.
रुपेश सुपल आणि आत्माराम
रुपेशजी आपल्याला विनंती, रुपेशजी रुपेशजी सुपल आणि आत्मारामजी पालव आपल्याला विनंती आपण व्यासपीठावर यावं, स्थानापन्न व्हावं.
रुपेश सुपल आणि आत्माराम पालव.
या व्यासपीठावरून आपण सन्मान साकारत आहोत गुलाब पुष्प देऊन. संतोषजी बागवे आपल्याला विनंती आपण प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच यांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान करूयात. सन्मान होतो या गावचे प्रथम नागरिक सन्माननीय लीलाधरजी अणावकर साहेबांचा.
हा नाव
त्यानंतर या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असलेले श्यामजी अनावकर ग्रामपंचायत सदस्य यांचा देखील आपण यथोचित मानसन्मान करूयात.
सुपल, रुपेश
प्रथमेशजी धुरी यांना विनंती, या स्पर्धेचे एक प्रमुख आयोजक प्रथमेशजी धुरी यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान साकारत आहोत. सर्व खेळाडू मित्रांना विनंती आपण थोडंसं समोर या, व्यासपीठाच्या समोर या खेळाडू मित्र.
आत्माराम पालव यांना वरती येऊ. आत्माराम
आत्मारामजी पालव आपल्याला विनंती आपण व्यासपीठावर यावं, स्थानापन्न व्हावं. आत्माराम पालव आपलं मनस्वी मनस्वी स्वागत. आपण सन्मान साकारत आहोत रुपेशजी सुपल यांचा. मी विनंती करतो
अनिकेत पालव.
अनिकेत पालव यांना आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान साकारूयात.
आणि दोघांका पण सागर राणे आणि वासुदेव सावंत, ज्येष्ठ क्रिकेट.
सागरजी राणे आणि वासुदेवजी सावंत आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर या. हे ज्येष्ठ क्रिकेटपटू आहेत सागरजी राणे आणि वासुदेव सावंत, आपल्याला विनंती, आपलं स्वागत व्यासपीठावर येऊन स्थानपन्न व्हावं. स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असलेले
आत्माराम पाल.
आत्माराम पालव यांचा देखील या ठिकाणी यथोचित मान सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय मित्रमंडळाच्या वतीनं. त्यानंतर सन्मान करूयात वासुदेव सावंत यांचा. सागर राणे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर यावं. सन्मान होतोय वासुदेव सावंत यांचा. त्यानंतर
हयच बसंत. हय.
सन्मान करूयात आपण सागर राणे यांचा, ज्येष्ठ खेळाडू सागर राणे यांचा आपण सन्मान करतोय. त्यानंतर आपण पंच सुजय पाटकर यांचा या ठिकाणी सन्मान करतोय, स्वागत करतोय महाअंतिम बक्षीस वितरण सोहळ्यानिमित्त. त्यानंतर आपण सन्मान करतोय Anilji Palande, tennis Sindhudurg tennis cricket live Chintamani Parab आपल्याला विनंती, किंवा Shekhar Parab दोघांनी व्यासपीठावर या किंवा प्रातिनिधिक स्वरूपात कोणी एकाने या, आपला या ठिकाणी सन्मान केला जातोय. तत्पूर्वी सन्मान होतोय ओमप्रकाश पालव यांचा, माफ करा ओम ओमप्रकाश आंगणे, ज्यांनी संपूर्ण दिवसात समालोचन ऐकवलं, या स्पर्धेची रंगत वाढवली, ज्यांचा मालवणीतून गोड आवाज आपल्या सगळ्यांच्या मनावर अधिराज्य करून गेला, ते समालोचक ओमप्रकाश आंगणे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यानंतर SindhudurgTenniscricketliveचे चिंतामणी परब यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. ही स्पर्धा आपण ज्यांच्या माध्यमातून सर्वदूर पसरवली, SindhudurgTenniscricketlive Shekharji Parab आणि चिंतामणी परब आपलं देखील हार्दिक स्वागत.
या ठिकाणी या स्पर्धेदरम्यान आपण सुंदर असं समालोचन दोन दिवस ऐकलात, ते सन्माननीय विवेकजी परब यांचं सुद्धा शुभ सन्माननीय प्रथमेश धुरी यांच्या शुभ हस्ते सत्कार केला जातोय.
परत एकदा शब्दसुमनांनी शब्दपुष्पांनी व्यासपीठावर अधिक या स्पर्धेच्या निमित्तानं
कालच्या दिवसात समालोचन केलेला ओमी पालव, छोटा.
सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. कालच्या दिवसात आमचा छोटा समालोचक ज्याची साथ मला लाभली होती ओमी पालव, आपल्याला विनंती व्यासपीठावर या, आपला सन्मान स्वीकारा. आणि आमचे छोटे स्वयंसेवक जे बाउंड्री लाईनच्या आतमध्ये होते त्यांचं प्रातिनिधिक स्वरूपात हा सन्मान आपण करतोय, कारण त्यांनी ही चोख कामगिरी बजावली होती. यष्टीरक्षकाच्या मागे घोषित क्षेत्रात गेलेले चेंडू मैदानामध्ये पाठवायचे आणि ओमीने खास करून कालच्या दिवसात समालोचन सुंदररित्या हाताळलं होतं. ओमी, तुला खूप खूप शुभेच्छा. परत एकदा सर्वांचं शब्दपुष्पांनी हार्दिक स्वागत करत आपण मुख्य बक्षीस वितरण सोहळ्याकडे.
शेखरचा शेखरला
शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करत मुख्य बक्षीस वितरण सोहळ्याकडे आपण वळतोय. संपूर्ण स्पर्धेदरम्यान दोन दिवस ज्यांनी पंचगिरीचा भार आपल्या खांद्यावर लीलाया पेलला ते अष्टपैलू खेळाडू विस्फोटक फलंदाज सुजय पाटकर यांचा या ठिकाणी आपण सन्मान साकारत आहोत. सन्माननीय सरपंच यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान साकारूयात. अगदी थोड्याच वेळात आणि थोडक्यात आपण हा बक्षीस वितरण सोहळा संपन्न करत आहोत. त्यानंतर आजच्या दिवसात लाभलेले दुसरे पंच अनिल पालंडे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. त्यानंतर समालोचक ओमी आंगणे आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. सन्माननीय गोपाळजी पालव यांचा स्पर्धेच्या निमित्तानं आपण यथोचित मानसन्मान स्वागत सत्कार करतोय.
या ठिकाणी संपूर्ण स्पर्धेच्या दरम्यान दोन दिवस आपण ज्यांचा सुमधुर आवाज या ठिकाणी ऐकला ते सन्माननीय विवेकजी परब सर यांचा सुद्धा या ठिकाणी स्पर्धेच्या दरम्यान सन्मान केला जातोय. मी विवेक परब सर यांना विनंती करतोय, आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. सन्माननीय गोपाळजी पालव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान दिला जातो आहे.
स्पर्धेच्या निमित्तानं जे संघ सहभागी झाले होते त्या संघ मालकांसाठी या ठिकाणी सन्मान चिन्ह आपण केलेली आहेत. विनंती आहे आर्या कला क्रीडा मंडळ अणाव संघ मालक आपलं सन्मान चिन्ह, संघ सहभाग सन्मान चिन्ह या ठिकाणी स्वीकारण्यासाठी आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर यावं.
संघाचा प्रतिनिधी आला तरी चालेल.
संघाचा प्रतिनिधी जरी असला तरी चालेल. संघ प्रतिनिधी आर्या कला क्रीडा मंडळ अणाव.
तिसरा नंबर आहे ना तो? आर्या, आर्या तीन नंबर ना?
तृतीय क्रमांकाचा संघ आर्या कला क्रीडा मंडळ अणाव यांचा प्रातिनिधिक स्वरूपात दर्जेदार संघ म्हणून या ठिकाणी सन्मान चिन्ह प्रदान केले जात आहे. सातेरी पंदूर क्रिकेट संघ आपला प्रतिनिधी प्रतिनिधी आपण व्यासपीठावर या. सातेरी पंडूर ही सगळी सन्मान चिन्ह, संघ सहभाग सन्मान चिन्ह पुरस्कृत केली आहेत दशावतार योद्धा क्रिकेट संघाचे संघ मालक संतोषजी बागवे यांच्या माध्यमातून सन्मान साकारला जातोय सातेरी पंडूर. त्यानंतर tennis cricket Sindhudurg tennis cricket लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा प्रसारित केली जाते. चिंतामणी परब आपल्याला विनंती, आपला सन्मान सन्मान चिन्ह आपण स्वीकारावं. SindhudurgTenniscricketliveच्या माध्यमातून ही स्पर्धा आणि संतोषजी बागवे पुरस्कृत वैभव चषकचं हे सन्मान चिन्ह.
या ठिकाणी पूर्ण स्पर्धेच्या दरम्यान आपण जे समालोचक केले ते सन्माननीय विवेकजी परब यांना सुद्धा सन्मान चिन्ह पुरस्कृत केलं जात आहे. सन्माननीय गोपाळजी पालव यांच्या शुभ हस्ते.
त्याचप्रमाणे ओमी आंगणे यांचा देखील या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येतोय. खूप खूप शुभेच्छा या मित्रमंडळाच्या वतीनं. एकदा जोरदार टाळ्या. गोड आवाज मालवणी समालोचक ओम प्रकाश. त्यानंतर आपण वैयक्तिक पारितोषिकांकडे वळत आहोत. गेले दोन दिवस ज्यांनी सुंदर क्षेत्ररक्षणाच्या जोरावर ही स्पर्धा गाजवली, तर या संपूर्ण स्पर्धेतील तत्पूर्वी आपण संपूर्ण स्पर्धेतील महाअंतिम मुकाबल्यातील मॅन ऑफ the match सामनावीर चषक Shekhar Parab ठरतायत. मॅन ऑफ the match अंतिम सामना सामनावीर Shekhar Parab व्यासपीठावर यावं, हे पारितोषिक स्वीकारावं. अर्थातच पालव साहेबांना विनंती, आपल्या शुभ हस्ते पारितोषिक आपण प्रदान करूया. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज ज्यांनी फलंदाजीच्या जोरावर ही स्पर्धा गाजवली, अगदी शेवटच्या चेंडूपर्यंत देखील ही स्पर्धा जगवली, ते सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरतायत दशावतार योद्धा अणाव क्रिकेट संघाचे आयकॉन खेळाडू मयूर जाधव. मयूर, विनंती आपण व्यासपीठावर यावं आणि अर्थातच स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरतायत मयूर जाधव.
त्यांच्या साथीने आमच्या सगळ्या मान्यवरांना विनंती, आपल्या प्रमुख उपस्थितीत शुभ हस्ते मयूर जाधव यांना सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून आपण या स्पर्धेच्या निमित्तानं गौरवूयात. संपूर्ण स्पर्धा गोलंदाजीने गाजवत असतानाच फलंदाजीची देखील त्याला धार दिली, साथ दिली. अर्थातच या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरतायत ओवळाई पालववाडी क्रिकेट संघाचे अष्टपैलू खेळाडू Shekhar Parab. विनंती शेखरजी, आपण ठरताय सर्वोत्कृष्ट गोलंदाज. मान्यवरांना विनंती, सन्माननीय सरपंच आपल्या शुभ हस्ते आणि सर्व मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण हे पारितोषिक प्रदान करत आहोत. सर्वोत्कृष्ट गोलंदाज वैभव चषक दोन हजार पंचवीस अनाव शेखरजी परब. त्यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मॅन ऑफ the series मालिकावीर चषक मानकरी ठरतायत. कोण असेल? अजून अजून एकच सोनू राणे होता. सोनू राणे ठरतायत सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मालिकावीर चषकाचे मानकरी. शिवसेना शाखा अणाव पुरस्कृत दशावतार योद्धा व ओवळाई पालववाडी अणाव आयोजित वैभव चषक दोन हजार पंचवीस मधील सर्वोत्कृष्ट खेळाडू मिस्टर सोनू राणे. त्यानंतर उपविजेता संघ अर्थातच दशावतार योद्धा अणाव क्रिकेट संघ रोख रुपये अकरा हजार पंचवीस व आकर्षक उपविजेता चषक. विनंती असेल दशावतार योद्धा अणाव संघ कर्णधार, संघ साथीदार आणि संघ मालक यांना विनंती आपण या बक्षिसाचा स्वीकार करावा. उपविजेता चषक आणि रोख रुपये अकरा हजार पंचवीस असं बक्षीस रकमेचं स्वरूप. सन्माननीय सरपंच आणि त्यांच्यासोबत आमचे सर्व मान्यवर यांना विनंती, खेळाडूंना विनंती आपण समोर स्थानापन्न व्हावं आणि कर्णधार कर्णधार आणि संघ मालक यांनी हा चषक आणि बक्षीस स्वीकारावं. वैभव चषक दोन हजार पंचवीस चा उपविजेता संघ ठरतोय दशावतार योद्धा क्रिकेट संघ. दशावतार अणाव दशावतार योद्धा अणाव क्रिकेट संघ उपविजेता संघ वैभव चषक दोन हजार पंचवीस अणाव या स्पर्धेचा संघ मालक संतोषजी बागवे, आयकॉन खेळाडू मयुरेश जाधव आणि त्याच्या साथीने सगळे संघ साथीदार आपलं खूप खूप अभिनंदन. पुढील स्पर्धेसाठी, पुढील वाटचालीसाठी मित्रमंडळाकडून आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर महाअंतिम विजेता संघ अर्थातच ओवळाई पालववाडी क्रिकेट संघ, संघ मालक उल्हास पालव आणि आयकॉन खेळाडू सोनू राणे यांना विनंती, आपण व्यासपीठावर येऊन हा पारितोषिक स्वीकारावा. रोख रक्कम पंधरा हजार पंचवीस व आकर्षक महाअंतिम विजेता चषक. सगळ्या संघ साथीदारांना विनंती, आपण खाली स्थानापन्न व्हावं. शिवसेना शाखा अणाव पुरस्कृत दशावतार योद्धा व ओवळाई पालववाडी अणाव आयोजित वैभव चषक दोन हजार पंचवीस चा महाअंतिम विजेता संघ ओवळाई क्रिकेट संघ, रोख रुपये पंधरा हजार पंचवीस व आकर्षक विजेता चषक महाविजेता संघ ओवळाई पालववाडी क्रिकेट संघ. खूप खूप शुभेच्छा भावी वाटचालीसाठी, खूप खूप धन्यवाद. विजेत्यांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हातभार लागलेत या स्पर्धा यशस्वीतेमागे ज्या सर्वांचे हातभार, त्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करत ज्या सर्व खेळाडूंनी, ज्या संघ मालकांनी आणि ज्या आयकॉन खेळाडूंनी स्पर्धा गाजवली, सजवली आणि रंगवली त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करत अंतिमतः आमच्या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या मान्यवरांचे आभार व्यक्त करत ज्या सर्वांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या हातभार या स्पर्धा यशस्वीतेमागे त्या सर्वांचे आभार व्यक्त करत पुन्हा भेटूया.
गावचे सरपंच.
विशेष आभार अनावगाचे सरपंच सन्माननीय लीलाधरजी अणावकर साहेबांचे आणि आमच्या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे पुनश्च एकदा.